दुपारी एक वाजून पंधरा मिनिटं झालेली. पुण्याच्या मध्यभागी असलेला बाजीराव मार्ग रस्त्यावर असलेल्या महाराणा प्रताप उद्यानाच्या जवळून दोन तरुण दुचाकीवरून जात होते. तेवढ्यात मागून एक गाडी आली. गाडीवर बसलेल्या तिघांपैकी मध्ये बसलेल्या तरुणाने जवळची कुकरी काढून गाडी चालवणाऱ्या तरुणावर वार केला. चाकू त्याच्या तोंडावर लागला. त्याने गाडीचं हँडल सोडून दिलं. तो खाली कोसळला आणि मग पुढं पुण्याला हादरवणारं हत्याकांड सुरू झालं. तोंडावर, डोक्यावर अनेक घाव झाले. डोक्यावरचे केस, हाताचे बोटं कापण्यात आली. दोन दिवसांपूर्वी झालेल्या गणेश काळे हत्याकांडानंतर झालेली हत्या त्याहीपेक्षा भयंकर होती. त्या हत्येनंतर एक नाव समोर आलंय, माया गँग हे ते नाव. आधीच टोळी युद्धाला कंटाळलेल्या पुण्यात आता ही नवीन टोळी सक्रिय झाल्याने पुणेकरांचं टेन्शन वाढलंय. पण नेमकी ही घटना घडली कशी? मृत मयंक नेमका कोण होता आणि नवीन तयार झालेल्या या माया गँगचा म्होरक्या कोण, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. काल दुपारी तीन वाजता पुण्यातल्या बाजीराव रस्त्यावर असलेल्या महाराणा प्रताप उद्यानाजवळून अभिजित इंगळे आणि मयंक खरारे हे दोन तरुण दुचाकीवरून जात होते. तितक्यात मागून एका दुचाकीवर बसून मास्क घालून आलेल्या तिघा जणांनी अभिजित आणि मयंकवर कुकरीने हल्ला केला. अभिजित पाटील उर्फ माया, अमन उस्मान शिवलकर आणि अक्षय मारुती पाटोळे असे हल्ला करणाऱ्यांचे नाव. सपासप लागणाऱ्या कुकऱ्यांमुळे मयंकचं त्याच्या गाडीवरून नियंत्रण सुटलं. मयंक आणि अभिजित दोघंही खाली कोसळले. तितक्यात आरोपी अमनने त्याची गाडी थांबवली. माया गाडीवरून खाली उतरला आणि मयंकच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर एकावर एक वार करू लागला. मयंक सोबत असलेला अभिजित मायाला अडवायला गेला, पण अमन आणि अक्षयने त्याच्यावरही हल्ला केला. त्यातून अभिजितने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळ काढला. इकडं मयंक रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या तोंडावरून आणि डोक्यातून रक्त वाहत होतं. पण मायाचा क्रूरपणा थांबत नव्हता. त्याने आतापर्यंत ज्या कुकरीने मयंकच्या तोंडावर वार केले होते त्याच कुकरीने मयंकचे केस कापले आणि नंतर मयंकचे हात पकडून त्याची बोटही कापली. हे सगळं होईपर्यंत मयंक रक्तात न्हावून गेला होता. मायाचा प्रतिकार करण्याची संधी त्याला मिळालीच नाही. अमन संपला हे कन्फर्म झाल्यानंतर माया, अमन आणि अक्षयने तिथून पळ काढला. स्थानिक नागरिकांनी लगेच मयंकला दवाखान्यात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पुणे पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमने सगळे पुरावे गोळा केले, पण हा खून नेमका कुणी केला हे कळत नव्हतं. पोलिसांनी तपासचक्र फिरवली, खबऱ्यांकडून माहिती काढली. त्यात त्यांना कळालं की अभिजित म्हणजेच मायाभाई आणि मयंक खरारे यांच्यात काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. माया हा आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. त्याच्यावर पर्वती पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न, गंभीर मारहाण, खंडणी असे गुन्हे दाखल आहेत. मयंकसोबत झालेल्या वादाची खुमखुमी मायाच्या डोक्यातच होती. त्याने दोन दिवसांपूर्वी अमन शिवलकर आणि अक्षय पाटोळे या दोन अल्पवयीन मित्रांना सोबत घेऊन मयंकच्या खुनाचा प्लॅन केला.
अमन आणि अक्षय मयंकवर लक्ष ठेवूनच होते. ते तिघही योग्य संधीची वाट पाहत होते आणि त्यांना ती संधी मिळाली काल. मयंकला गाडीवरच पकडायचं आणि त्याचा गेम करायचा असं ठरलं आणि झालंही अगदी तसंच. मयंकचा मित्र अभिजितही गंभीर जखमी आहे. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटनास्थळावर सांडलेलं रक्त, तुटलेली बोटं हे पाहून प्रत्येकालाच हळहळ होत होती. पण मुद्दा पुन्हा पुण्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर येतो. दोन दिवसांपूर्वी खडी मशीन चौकात झालेल्या गणेश काळे हत्येनंतर आम्ही गुन्हेगारांना फरफटत आणू, पुण्यात गुन्हेगारीला थारा नाही अशा मोठ्या मोठ्या बाता हाणणाऱ्या पोलिसांना दर आठवड्याला पुणे शहरात होणाऱ्या हत्या रोखता येत नाहीत. गँगवॉर थांबवणे तर लांबच राहिलं, पण उदयास येणाऱ्या नवीन गँगची कल्पनाही पुणे पोलिसांना नाहीये. आंदेकर कोमकर गँगचं हत्यासत्र थांबता थांबत नाहीये. एक दोन महिन्याआड आंदेकर कोमकर गँगवॉर होतातच. वनराज आंदेकर, त्याचा भाचा आयुष कोमकर आणि आता वनराज आंदेकर हत्येतला आरोपी समीर काळेचा भाऊ गणेश काळे यांच्या हत्या पुणे पोलिसांनी उघड्या डोळ्यांनी पाहिल्यात. आंदेकर, कोमकर, निलेश घायवळ, मारणे, मोहोळ, पठाण ह्या टोळ्या अस्तित्वात असताना त्यांच्यावर आणि त्यांच्या गुन्हेगारीवर अंकुश न ठेवता आल्याने गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलीच नाहीये. आणि त्याचमुळे पुण्याच्या मध्यभागात सतरा वर्षांच्या मयंक खरारेची हत्या करणारी ही माया गँग नावाची टोळी पुन्हा उदयास आली. पोलिसांनी ह्या प्रकरणातील तीनही आरोपींना अटक केली आहे. ते अटक असले तरी त्यातील अमन आणि अक्षय हे दोन आरोपी अल्पवयीन असल्याने ते बालसुधारगृहातून जवळपास तीन महिन्यांनी परत बाहेर येतील. ते बाहेर आल्यानंतर ते पुन्हा गुन्हे करू शकतात किंवा त्यांच्यावरही हल्ला होऊ शकतो. त्यामुळं आता हे हत्यासत्र पोलीस थांबवतील का हा प्रश्न पुणेकरांना पडलाय. दरम्यान या घटनेबद्दल आणि पुण्याच्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.